shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मुकुंदनगर परिसरात एका तरुणावर टोळक्याने चॉपर लोखंडी रॉडने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. आज याला पेट्रोल टाकून जाळून टाकू अशी धमकी देत संशयित आरोपींनी पीडित तरुणाच्या डोक्यावर वार केले. ही थरारक घटना गुरुवारी सायंकाळी बडी मस्जिद परिसरात घडली. या प्रकरणी जखमी रेहान रौफ शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तीन ते चार अनोळखी व्यक्तीविरोधात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी रात्री ते रविवारी सकाळपर्यंत मुसळधार पावसाने नगर शहरालगत वाहणाऱ्या सीना नदीने धोक्याची पातळी ओलांडून पुराचे पाणी कल्याण रोडवरील अनेक वसाहतीमध्ये घुसले. परिणामी काही ठिकाणच्या नागरिकांना स्थलांतर करावे लागले, तसेच त्यांच्या संसारोपयोगी साहित्यांचे नुकसानही झाले. सुमारे तीस वर्षाच्या खंडानंतर सीना नदीला एवढा मोठा पूर आला. दरम्यान कल्याण रोडवर रविवारी चक्क होडीचा वापर करून नागरिकांना मदत कार्य करण्याची वेळ आली. सायंकाळी उशिरापर्यंत मनपाच्या रेस्क्यू टीमसह अग्निशमन विभागाच्या जवानांनी अनेक कुटुंबांना पुराच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढले. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त नशामुक्त भारत निर्माण करण्याच्या संकल्पासाठी भारतीय जनता युवा मोर्चा अहिल्यानगरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या नमो युवा रण या भव्य मॅरेथॉनमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह हजारो युवक युवतींनी सहभाग घेऊन नशामुक्त भारताचा संकल्प केला. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. स्पर्धेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते झेंडा दाखवून करण्यात आला.
H D F C bank ही देशातील एक महत्त्वाची बँक असून या बँकेच्या ग्राहकांची संख्या मोठी आहे. तुम्ही देखील एच डी एफ सी बँकेचे खातेधारक असाल तर तुमच्याकरिता एक महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली असून तुम्हाला ती माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. एच डी एफ सी बँकने भारतीय रिझर्व्ह बँकच्या वतीने मार्गदर्शक तत्वानुसार चेक क्लिअरन्सच्या बाबतीतील झालेल्या नियमांमध्ये बदल केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की भारतीय रिझर्व्ह बँकच्या मार्गदर्शक तत्वानुसार चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून चेक त्याच दिवशी क्लिअर केले जातील. म्हणजे ज्या दिवशी बँकेत चेक जमा होतो त्यानंतर त्याला क्लिअर होण्याकरिता एक ते दोन दिवसाचा वेळ सध्या लागतो. परंतु आता या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार चार ऑक्टोबर पासून तुम्ही ज्या दिवशी चेक जमा कराल त्याच दिवशी काही तासात तो क्लिअर होणार आहे. या जलद क्लिअरिंग सुविधेमुळे आता बँकेच्या ग्राहकांना त्यांच्या बँक खात्यांमध्ये पुरेसे पैसे असण्याची खात्री करून घेणे अत्यंत आवश्यक असणार आहे, नाहीतर चेक बाउन्स होण्याचे प्रमाण वाढू शकते. त्रिशक्ती पानटपरीच्या मागील बाजूस मटका जुगार सुरू असल्याचे समजताच पोलिसांनी पंचांसह या त्या ठिकाणी छापा टाकला. पोलिसांची चाहूल लागताच काही जण पळून गेले, मात्र राकेश कन्हैयालाल याला रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याकडून आठ हजार वीस रुपये रोख तसेच मटका खेळण्यात वापरण्यात येणारे साहित्य जप्त करण्यात आले. चौकशीत त्याने हा मटका व्यवसाय महेश कचरे यांच्या सांगण्यावरून चालवित असल्याची कबुली दिली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सध्या फरार असलेल्या महेश कचरेचा पोलीस शोध घेत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.